नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज एक कॉमन प्रॉब्लेम घेऊन लोक आमच्याकडे येत आहेत आणि तो प्रॉब्लेम म्हणजे निगेटिव्हिटी फील होते, लो फील होते, अगदी अंगातली एनर्जी नष्ट झाल्यासारखं वाटतंय, कुठली तरी गोष्ट अशी घडते की ज्याने अंगातली एनर्जी खेचल्यासारखं वाटतंय, आजूबाजूला खूप असं निगेटिव्ह वातावरण वाटतंय, फ्रेश वाटत नाही, उदास वाटतंय, कुठल्या कामात असं मन लागत नाही, बहुतेक निगेटिव्हिटीने आम्हाला ग्रासलेलं आहे. तर ह्यासाठी आम्हाला एक अगदी साधा सोपा उपाय सांगा असे प्रश्न माझ्यासमोर आले. तर हा व्हिडिओ खास ह्या प्रॉब्लेमसाठी. तुम्हालाही जर असं लो फील होत असेल, निगेटिव्ह फील होत असेल तर ह्या व्हिडिओमध्ये मी अगदी एक साधा सोपा पण हमखास वर्क करणारा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की काहीतरी निगेटिव्ह फील होते, आजचा दिवस बरोबर नाही आहे, काहीतरी आसपास निगेटिव्ह एनर्जी घुटमळते, कुठली तरी गोष्ट अंगातली एनर्जी अशी खेचते, अशा दिवशी काय करायचं, संध्याकाळी एक बकेटमध्ये किंवा टबमध्ये गरम पाणी घ्यायचं. इतकं गरम की जे तुमच्या पायाला सहन होईल इतकं गरम, फार अगदी कडक नको, थंडही नको, कोमट गरम असं पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जाड मीठ टाकायचं आहे. होय, अगदी जाड मीठ, जे लूज मार्केटमध्ये जे मीठ मिळतं अगदी ते मीठ वापरायचे, साधं मीठ, टाटा सॉल्ट, बारीक सॉल्ट, पिंक सॉल्ट हे काही वापरायचं नाही आपल्याला, अगदी साधं जाडं मीठ वापरायचं आहे. एक मूठभर मीठ त्या पाण्यामध्ये घालायचे, मिसळायचे आणि त्या पाण्यामध्ये आपले पाय बुडवायचे आणि डोळे बंद करून शांत बसायचे कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं. आणि असं फील करा की तुमच्या अंगातली जी काही निगेटिव्हिटी आहे ती संपूर्णपणे त्या पाण्यात उतरते, संपूर्णपणे त्या पाण्यात निगेटिव्हिटी सगळी उतरलेली आहे असं फील करा. स्लो ब्रीदिंग चालू ठेवा आणि दहा ते पंधरा मिनिटांनंतर त्या पाण्यातनं पाय काढा, स्वच्छ कोमट पाण्याने पाय धुवा आणि हे जे पाणी आहे ते टॉयलेटमध्ये फ्लश करून टाका. हा उपाय करून पहा, हमखास वर्क करणारा उपाय आहे जो मी स्वतः वरचेवर फॉलो करते. अगदी खूप छान रिझल्ट देणारा उपाय आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजकाल हा प्रॉब्लेम फार जणांना सतावतोय, फार जणांना ह्या उपायाची गरज आहे. तर काय करायचंय, हा व्हिडिओ, ह्या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त लोकांना शेअर करायची आणि अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करायचे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.